लग्न म्हणजे काय पॅनिक होऊ नका मुलीचं लग्न होत नाही काय करू मुलीचं लग्न होत नाही काय करू एक वर्ष झालं दोन चार शांत रहा पत्रिका बेस्ट मुलाची आहे तर बघा काय होतं लग्न करताना मुलगा मुलाच्या घरातच असतो तो आई वडिलांच्या बरोबर असतो ना तो कुठे जातो सोडून सोडून जातं कोण मुलगी घरातून आई वडिलांना भाऊ बहिना सोडून ती मुली दुसरीकडे जाते परत काय गरबड घोटाळा झाला की ते सफर करा परत आई वडिलांच्याकडे यायचं म्हटलं तर तोंड कसं आई वडील कसं जायचं आई वडिलांना माझी पण नाचकी होते एवढं सगळं टाळण्यासाठी वन ऑफ द बेस्ट पत्रिका बघून जर वेळ लागला तरी चालेल सगळे उपाय करून सगळं करून ह्या मुलीचं वैभव लग्न हा डायरेक्ट म्हणजे मुलगा असे मुलगी असू दे मुल लग्न हा डायरेक्ट आयुष्याचा बदल होणारा पटच आहे डायरेक्ट वेगळंच लाईफ चालू होणार आहे त्याच्यावर असणारा व्यक्ती सबॉर्डनेट लाईफ लाँग त्याच्यावर राहणार योग्य आहे की नाही आहे काय त्याच्यामुळे तुम्हाला भाग्योदय व्हायला पाहिजे का प्रॉब्लेममध्ये यायला पाहिजे हे बघणं अतिशय गरजेचं आहे आत्ताच्या काळात तर पूर्वी कसं होतं एकत्रित कुटुंब होतं सासू सासरे हे बऱ्याच स्त्रिया घरामध्ये एकत्र असायच्यामुळे वादविवाद वगैरे काय व्हायचं ते लेडीज लेडीजमध्ये एवढं काय मोठा प्रॉब्लेम येत नव्हता आता कुटुंब छोटं बायको पण सर्विस होते नवरा पण सर्व्हिस करतो घरामध्ये लोकं असतात त्यामुळं असं होतं या फ्रीडममुळं बऱ्याच गोष्टी कम्पॅरिझन लेवलला होऊन प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून हेच सांगायचं अनेक लोकांचं असं हो गर होतं गरबडी लग्न होत नाही म्हणून पटकन लग्न करून चाला आला ना चला काय नाही सगळं एवढं गुण लग्न गुण जुळतात ना लग्न करून टाका पॅकेज चांगलं आहे घर स्वतःच आहे सगळे संपत्ती प्रॉपर्टी सगळं आहे काय आता ब्राह्मणांना दाखवायचं जुळले करून टाका या प्रोसेसनं अजिबात जाऊ नका लग्न ठरवत आहे लग्न करताय लग्नाचं वैवाहिक जीवन त्या समोरच्या व्यक्ती चांगलं आहे की नाही दॅट इज फर्स्ट पॉईंट अशा पद्धतीनं पुढे जा लग्न तर होतच असतं चांगलं लग्न होणं हे सगळ्यात गरजेचं